येवले शहरातील आदर्श युवा समाजभूषण रवींद्र उर्फ पप्पूभाऊ रामदासजी गांगुर्डे यांनी येवला शहरामध्ये एक ऐतिहासिक असा विजय रथ तयार केलेला असून तरी या ठिकाणी सर्व गादी, कुशन, आरसे, व झेंडा आणि तसेच त्यांचे पूर्ण साज सुरंगार, लायटिंग वगैरे सर्व इतर विजय रथाचा कलर रेड लालमध्ये असेल असलेला आहे. तरी या ठिकाणी आपल्या येवला शहरातील व संपूर्ण नाशिक जिल्हा, महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणाहून स्पेअर पार्ट आणून चांगल्या प्रकारची उत्तम दर्जाची विजय रथाची ही जोरदार तयारी येवला शहरामध्ये तयार केलेली असून तरी या ठिकाणी हा रेड कलरचा विजय रथ आपल्यासमोर आम्ही आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क येवला, जिल्हा नाशिक यांच्या वतीने सादर करीत आहोत. तसेच माननीय श्री आदर्श युवा समाजभूषण रवींद्र पप्पू भाऊ रामदासजी गांगुर्डे यांच्या भावी वाटचालीस कार्यास अ, स्वाभिमानी सेना, राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास महामंडळ, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, लोकशाही मराठी पत्रकार संघ आणि महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, कौमी खिदमत सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही भावी वाटचालीस कार्यास कोटी कोटी मनापूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.